नमस्कार. संवाद रस मंजिरी भाग चौतीस. न मुक्तो विषयद्वेष्टा न वा विषयलोलुपः असंसक्तमना नित्यं प्राप्तं प्राप्तमुपाश्नुते. समाधाना समाधान हिताहितविकल्पनः शून्यचित्तो न जानाति कैवल्यमिव संस्थितः. निर्ममो निरहंकारो न किंचिदिति निश्चितः. अंतर्गलित सर्वाश कुर्वन्नपि करोति न. मनप्रकाश सम्मोह स्वप्नजाड्यविवर्जितः. दशां कामपि संप्राप्तो भवेद्गलितमानसः. हा मुक्त पुरुष ज्या उत्कृष्ट चित्तदशेचा स्वामी असतो त्या चित्तदशेतून विषयाविषयी भावनाच नष्ट झालेली असते. सृष्टीकडे भोग्य म्हणून कधीच न बघणारा हा खराखुरा ब्रह्मचारी जो सदैव ब्रह्मणी विचरते, म्हणजे तो सृष्टीत फिरत नसतो तर तो ब्रह्मपदी संचरत असतो आणि सृष्टीच त्याच्या अस्तित्वाच्या एका टोकावर भास मात्र उमटत असते. तेव्हा त्या सृष्टीतल्या जन्य किंवा नश्य विषयांवर लोलुपता तो दाखवणं शक्य आहे का? आणि प्राप्ती झाली नाही म्हणून उठणारी द्वेषभावना तरी त्याच्या चित्तात उमटण्याचा प्रश्न कसा येईल? सूर्यावर दिसणारं मृगजळ त्या सूर्याला मोहही पाडत नाही किंवा त्याच्या अप्राप्तीचा द्वेषही सूर्याला कधी ग्रस्त होत नाही. रज्जूवरील साप खरा वाटला तरी मनुष्य काठी आणून त्याला मारायला द्वेषाने धावेल. पण ज्याला कळतं की फक्त रज्जूचं सापाशी साम्य असल्यामुळे कधी कधी ती सापासारखी दिसते, तो शहाणा माणूस त्या भ्रामक सापाला मारायला जात नाही किंवा भिवून पळूनही जात नाही. विशिष्ट तऱ्हेने पावसाचे थेंब किंवा सूर्यकिरण एकत्र येऊन दिसणारे इंद्रधनुष्य पाहून लहान मूल कदाचित ते घ्यायला बघेल, पकडायला धावेल, पण जाणता रसिक त्याचा आनंदही घेईल आणि त्या धनुष्याचं भ्रामकत्व ओळखून त्याला टिकाऊ खरी वस्तू समजणार नाही.
त्याप्रमाणे हा मुक्तात्मा एकीकडे निरंतर आत्मस्थ दशेची संतृप्ती अनुभवत असल्यामुळे विषयांची आसक्ती आणि त्यातून गळी पडणारी जन्ममरणदायक कर्मपरंपरा यांच्यापासून सदैव मुक्त असतोच, आणि तरीही जेव्हा जो व्यवहार प्राप्त असेल त्यातल्या विविध पैलूंचे अत्यंत समग्र दर्शन आणि त्याचे एक फार मधुर, अलिप्त, भारदस्त दैवी संस्कृतीचे दर्शन घडवणारे सेवनही त्याच्याकडून सहजपणे अत्यंत अकर्तृतेने आणि कमालीच्या निर्लिप्ततेने घडून जातं. पुन्हा कोणतीही आसक्तीची ओल त्या चित्तभूमीवर ठेवून न जाता ते विषय त्याच्या जीवनात येतात तसे निघूनही जातात. आकाशात इंद्रधनुष्य उमटतही आणि विरूनही जातं, त्यावर कोणतीही चीर न उमटवता. राजा, तू ह्या व्यवहारात पाहिलं असशील की माणसं एकीकडे अपरिमित विषय वासनेत आकंठ बुडालेली असतात. त्यांच्या गरजा ह्या देहधारणा होऊन एक स्वच्छ आत्मनिरत जीवन जगता यावं इथेच थांबत नाही, तर त्या वांछा, वासना, लालसा, लोलुपता अशा तऱ्हेचा एक चिखल, एक दलदल बनून जातात. आणि दलदलीत अडकला तर मोठा ताकदवान हत्ती देखील त्यात अधिक खोलच जायला लागतो, बाहेर निघू शकत नाही. तशी एकीकडे वासनेच्या गर्तेत ही माणसं अडकलेली असतात, त्यामुळे दैनंदिन जीवनात सतत त्यांना एकीकडे मिळालेल्या समाधान मानणं मिळालेल्या समाधान मानणं आणि परत परत असमाधानाचा उद्भव होत राहणं या दुष्टचक्रात अडकावं लागतं. मग त्यातूनच निदान व्यवहारात तग धरून राहण्यासाठी त्यांना काही हित किंवा अहित या संकल्पनांची चौकट आखावी लागते. बहुतेक पालक आपल्या मुलांना व्यवहारदृष्ट्या हितकारक असं काही शिकवत असतात, पण ह्या असल्या संकल्पना सदैव अपुऱ्या खुरट्याच असणार. कारण मुळात खरं म्हणजे आत्मनिरत राहण्याची विद्या आणि कला साध्य करणं ही एकच गोष्ट माणसाच्या खऱ्या हिताची आहे. पण ती स्वीकारली तर ही संसाराची मोट पोटाशी बांधून भवसागरात बुडण्याची परंपरा संपून जाईल ना. म्हणून तर प्रथम ती टिकवण्याचा माणसाने चंगच बांधलेला असतो आणि तिला पूरक तेच हित अशा सोयीस्कर व्याख्या बांधल्या जातात आणि कायमच्या परस्पर विरोधी हित अहित, समाधान असमाधान इत्यादी द्वंद्वांमध्ये अडकून पडणं म्हणजेच हा संसार.
पण हे सगळं आम्हाला प्रिय अशा त्या ज्ञानाच्या मनातून कायमचं गळून गेलं, झिरपून गेलं आणि व्यवहारदृष्ट्या सतत वापरात असणारे सदैव कर कर कर्म कर कर्म कर असा आवाज करत ओझं वाहणाऱ्या गाड्यासारखं चित्तच ज्याला नाही तो ज्ञानी मग शून्य चित्तच म्हणायला लागतो. शून्य चित्त म्हणजे ज्याला फार भकास अवस्था प्राप्त झाली असा अर्थ नाही हं. उलट ज्याला हे असं आडगळीने भरलेलं ओझं वाहू चित्त नाही तो शून्य चित्त. हजारो ब्रह्मांड, सूर्य, ग्रहमाला, तारे सर्व काही अंगावर वागवून देखील ज्याच्यामध्ये अमाप विस्तार, अमाप जागा, अमाप पोकळी शिल्लकच असते, खऱ्या अर्थाने व्यापक आणि रिकाम्या आकाशासारखं ज्याचं चित्त अतिविशाल असतं आणि निर्विषय निरासक्त झाल्यामुळे एका पवित्र मंगल शुभ अशा शून्यतेने भरलेलं असतं, असा हा ज्ञानी कुठे राहतो म्हणशील तर आता कैवल्य हाच त्याचा पत्ता आहे. तेच त्याचं निवासस्थान आहे आणि तीच त्याची जन्मभूमी आणि कर्मभूमीही आहे असंच म्हणावं लागतं. आता अशा तऱ्हेने कैवल्य पदात राहणाऱ्याला सर्व विश्वात कुठेही तो असला तरी त्याचेच सर्वजण आहेत अशी सहज समप्रेमाची संवेदना असल्यामुळे अमुक जण विशेष माझा आहे ही देहबुद्धिजन्य किंवा तात्कालिक गरजेतून उभी ठाकणारी आपुलकी, ते ममत्व त्याच्यात नाही. ममता ही अहंतेचाच पुढचा आविष्कार आहे. अहंता नाहीशी होण्याने ममत्वही गळून जातं. या या अहमचं मरण क्षणोक्षणी झालेलं पाहणं ते ह्या ज्ञानालाच घडत असतं. शवाच्या बाजूनी कोणीही गेलं तरी शवाच्या चेहऱ्यावर आणि आत हृदयात हा माझा कोणी आणि हा परका कोणी असं कोणतेच तरंग उमटत नाही. तसा जो अहम रूपाने मृत झाला, म्हणून तर कैवल्यात ज्याचा जन्म झाला, कैवल्य हीच ज्याची जन्मभूमी झाली, त्याला मी कोणी अमुक नाहीच हे जितकं स्पष्ट लख अपरोक्ष ज्ञानच झालं की तो अमुक बनण्याने जे जे ममत्व, ज्या ज्या आशा निराशा, जी जी सुखदुःख होणार होती त्या सर्वांची बीज भाजून गेली. त्यांना अंकुर येणारच नाही अशी ती बीज वांज झाली.
भाजक्या बीजाचा परत शेती करायला उपयोग नसतो, पण ती खाऊन संपवता येतात आणि चांगली खमंग लागतात. त्याप्रमाणेच हा ज्ञानी ह्या देहात वावरताना एक मधुर सौम्य जीवनानंद अनुभवतो आणि इतर त्याला ओळखणाऱ्यांना ते निसंगतेचं सौंदर्य पाहायलाही मिळतं आणि सूक्ष्मदृष्टी असेल त्या प्रमाणात ते शिकायलाही मिळतं. त्याच्या हातून कर्म होतं, पण तो करता नसतो. म्हणजे नेमकं काय ह्याची रहस्य त्याच्या जीवनशैलीचा डोळस शोध घेण्याने आणि जिथे समजणार नाही तिथे त्याला प्रश्न करून सश्रद्ध सेवायुक्त नम्र भावनेने समजून घेता येतात. राजा जनका, आपल्या संवादामध्ये शब्दातून जितकं व्यक्त करता येईल तेवढं होत आहेच, पण त्यातून स्फूर्ती घेऊन साधकांनी आपलं पूर्ण आयुष्य त्या जीवनमुक्त दशेचा निरंतर शोध घेण्यात द्यावं लागतं. त्याप्रमाणे जीवनाचं वळण बदलावं लागतं आणि त्याला पूरक तेवढाच व्यवहार ठेवून बाकीच्या व्यवहाराचा पूर्ण न्यास हाच संसार संन्यास त्याला घडला तर ही जीवनदृष्टी त्या साधकाला काही प्रमाणात तरी हे योग कौशल्य, ही जीवनकला प्राप्त करून देऊ शकेल. राजा जनका, ही दशा म्हणजेच त्रिगुणात्मक मायेचा प्रांत समूळ ओलांडण्याची दशा. माया हाच बंध आहे आणि ब्रह्मप्रतिष्ठा म्हणजे मुक्ती. ब्रह्मात ज्याचं अस्तित्व नित्य निरंतर सुप्रतिष्ठित झालं तो या दुनियेत वावरला तरी इथला नसतो. त्याचं गाव म्हणजे दूर कुठेतरी कैवल्य देशातलं मुक्ती गाव. मनाच्या कक्षा ओलांडून बंधाचे बांध तोडून त्याच्या आनंद प्रलय सर्व सर्व विश्वाला व्यापून उरला. म्हणून मनाचे सत्वगुणात्मक किंचित प्रकाशमय अस्तित्व, रजोगुणात्मक विषय संमोहन किंवा व्यर्थ गोष्टींमध्ये, मिथ्या स्वप्नजालांमध्ये रमण्याची प्रवृत्ती आणि तमोगुणाचे मौढ्य, जाड्य, आळस, निद्रा ही सर्व मायेची गुणात्मक रचना त्याच्या अस्तित्वातून निघून गेली. धुराची वलय विरून जाऊन आकाशाची शुद्ध निळाई सर्वत्र जिकडे नजर पडेल तिकडे भेटावी, त्याप्रमाणे सत्व रज तमो गुणांनी बनलेल्या जाग्रत स्वप्न सुषुप्ती दशांमध्येच अडकून पडलेले त्याचं जीवत्व तिथून निसटून आपल्या शुद्ध स्वरूपाला जाऊन भिडलं, तिथे स्थिरावलं आणि तेच त्याला सर्वत्र भेटायला लागलं. अशा तऱ्हेने.
एकीकडे या सर्व जगाला अनुभवाला येणाऱ्या सर्व मर्यादांची कुंपणं पार तोडून पळालेला आणि तरीही बघणाऱ्याला वाटेल की अजून या देहात तर हा दिसतोय, अशा कोणत्या तरी अनाम दशेत तो अमनस्क योगी, ज्याची मनोरूपी बेडी पार गळून गेली, तो महान योगी जसा आहे तसा आहे, एवढंच मी आता म्हणू शकतो. इति सप्तदशोऽध्यायः. हरिः ओम. या भागात इथेच थांबूया. नमस्कार.